नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं let's learn English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील एक नवीन घटक बघणार आहोत, ज्याचं नाव आहे 1.9 fun with sounds. Sounds म्हणजे काय? आवाज. कशाचे आवाज? बघा, या 5 मुळाक्षरांचे म्हणजे 5 इंग्रजी लेटर्सचे आज आपण आवाज शिकणार आहोत. आता आवाज शिकल्याचा काय फायदा होईल, तर आपल्याला आवाजावरूनच इंग्रजी वाचन अतिशय सोप्या पद्धतीने शिकता येणार आहे. तर चला मग सुरू करूयात. बघा, लुक, लिसन अँड रिपीट. पहा, ऐका आणि रिपीट म्हणजे परत म्हणा. ठीक आहे. बघा, सर्वात पहिलं मुळाक्षर आज आपण शिकणार आहोत ते आहे डी. काय आहे? डी. आणि डीचा आवाज आहे ड. काय आवाज आहे? ड. म्हणा ड. बघा, ड एन डेन. म्हणा डेन. त्यानंतर आहे डोअर. बघा, ड ओर डोअर. म्हणा डोअर. याचं पहिलं अक्षर काय आहे? ड. त्यानंतर बघा डॉल. काय? डॉल. डॉलचं पहिलं अक्षर ड, म्हणजे या डीचा आवाज इथं पण काय आला? ड. त्यानंतर डक. बघा, डकचं पहिलं अक्षर ड, अक डक, म्हणजे डीचा आवाज ड. काय आहे? ड. त्यानंतर पुढचं मुळाक्षर आहे एफ. म्हणा एफ. परत म्हणा एफ. एफचा आवाज आहे फ. म्हणा फ. परत म्हणा फ. आता बघा, आता या चित्रांवरून आपण हे नाव म्हणजे हा आवाज समजून घेऊयात. बघा, फॉक्स. बघा, फॉक्स, पहिल्या अक्षराचा आवाज काय आला? फ. फॅन. म्हणा फॅन. बघा, पहिल्या अक्षराचा आवाज काय आला? फ. फॅन म्हणजे फ. नंतर फिश. पहिल्या अक्षराचा आवाज काय आला? बघा, फिश, फ. काय आला? फ. त्यानंतर फार्मर. म्हणा फार्मर. पहिल्या अक्षराचा आवाज काय आला? फ. काय आला? फ. त्यानंतर पुढचं मुळाक्षर आहे ई. काय आहे? ई. ईचा आवाज आहे ए. ईचा आवाज काय आहे? ए. आता कसा ते समजून घेऊयात. बघा, ए ग म्हणजे अंड. बघा, ईचा आवाज काय होतो? ए ग. म्हणा ए ग. त्यानंतर एलिफंट. एलिफंट म्हणजे हत्ती. म्हणा एलिफंट. परत म्हणा एलिफंट, म्हणजे ईचा आवाज काय होतो? ए.
त्यानंतर एट म्हणा, एट. मग ईचा आवाज काय आहे? ए. काय आहे? ए. त्यानंतर एल्बो काय आहे? एल्बो. मग ईचा आवाज काय झाला? ए. एल्बो म्हणा, एल्बो. तर अशा पद्धतीनं ईचा आवाज आहे ए. काय आहे? ए. पुढचं मुळाक्षर आहे एम म्हणा, एम. आता एमचा आवाज काय यासाठी आधी आपण चित्र समजून घेऊयात. बघा, मग काय आहे? मग. मग पहिल्या अक्षराचा आवाज झाला म. त्यानंतर मँगो म्हणा, मँगो. मग मँगो कशापासून सुरू झाला? म पासून. मग पहिल्या अक्षराचा आवाज आहे म. नंतर मॅट, मॅट. मग मॅटचं सुद्धा कशापासून सुरू झालं? मॅ म्हणजे म पासून. नंतर मोबाईल, मोबाईल याचं सुद्धा नाव कशापासून सुरू झालं? म पासून. म्हणजे यमचा आवाज आहे म. काय आहे? म. त्यानंतर पुढचं मुळाक्षर यन म्हणा, यन. यनचा आवाज आपण चित्र वाचून समजून घेऊयात. बघा, नर्स म्हणजे पहिलं अक्षर काय आहे? न. नेल म्हणजे नख, पहिलं अक्षर काय आहे? न. नेस्ट, पहिलं अक्षर न. नोज, पहिलं अक्षर न. बघा, म्हणजे यनचा आवाज आहे न. काय आहे? न. म्हणा आता न नर्स म्हणा, न नर्स, न नेल, न नेल, न नेस्ट, न नेस्ट, न नोज, न नोज. अशा पद्धतीनं हे पाच मुळाक्षर आज आपण शिकलो. परत एकदा वाचूयात. डीचा आवाज ड, डीचा आवाज ड, एफचा आवाज फ, एफचा आवाज फ, ईचा आवाज ए, ईचा आवाज ए, यमचा आवाज म, यमचा आवाज म, यनचा आवाज न, यनचा आवाज न. अशा पद्धतीने आपण हे पाच मुळाक्षरं शिकलो. Thank you.